पुन्हा एकदा Basic Math Online या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की नॅचरल नंबर्स काय असतात, होल नंबर्स काय असतात. आज आपल्याला बघायचं की Prime numbers काय असतात, म्हणजेच मूळ संख्या काय असतात. तर याची डेफिनेशन बघू शकतो आपण. ज्या संख्येत त्याच संख्येने व एक या अंकाने भाग जातो त्यास मूळ संख्या म्हणतात. म्हणजे एखादी संख्या जर पकडली तर त्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो किंवा त्या संख्येला एक या संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल मध्ये घेतले आपण 2, 3, 5, 7, 11, 13 अँड 17. आता अशा प्रकारे 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या जर आपण घेतल्या तर 17, 19, 23, त्याच्यानंतर आपण बघितलं 29, 31, त्याच्यानंतर 37 आणि त्याचबरोबर 41, 43, 47, त्याच्यानंतर 53, त्याच्यानंतर घेतली तर 59, 61 आणि त्याचबरोबर 67, 71 आणि 73, त्याच्यानंतर 79 आणि त्याचबरोबर 83. आणि तुम्हाला आता माहिती आहे बाळांनो, 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या पाठ असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण अशाच पद्धतीने बघा 83च्या नंतर बघा 89 आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घेतली तर 97. आता बघू आपण बघा किती संख्या आहेत रे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. म्हणजे 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत रे, 25. 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या येतात 25. आता आपण काय मूळ संख्यांचे गुणधर्म बघूया. आता मूळ संख्या तर आपल्याला माहिती आहे 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या. आता आपण त्याच पद्धतीने काही मूळ संख्यांचे गुणधर्म बघूया. जसे की आपण पहिली गुणधर्म घेऊया की मूळ संख्यामध्ये फक्त त्याच व एक या अंकाने भाग जातो, अंकाने भाग जातो. हे बघा, हे सगळ्यात महत्वाचा गुणधर्म आहे आणि हाच गुणधर्म पुढे आपल्याला लसावी मसावी पाठ करताना सुद्धा कामाला येतो. त्याच्यानंतर बघा दुसरा गुणधर्म घेतला किंवा मूळ संख्येविषयी दुसरी माहिती घेतली तर काय रे, 1 ते बघू शकता 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती रे बाळांनो, तर ते आहेत 25. आणि त्याचबरोबर 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहेत बाळांनो, 1 ते 50 पर्यंत बघा, 1 ते 50 पर्यंत एकूण 15 मूळ संख्या आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की बघा, मूळ संख्याचा, बघा, मूळ संख्याचा मसावी हा नेहमी काय असतो रे? नेहमी एकच असतो, एकच असतो. आता आपल्याला मसावी विषय माहिती आहे, तर आपण घेऊया लसावी. आता बघा, मूळ संख्याचा लसावी कसा काढायचा? बघा, तुम्ही एखादा क्वेश्चन आला की ह्या संख्येचा लसावी काढा, तर काय करायचं? त्या दोन्ही संख्या तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून बघितले काय ह्या दोन्ही पण संख्या मूळ संख्या, त्यामुळे काय करायचं रे? बघा बघा, मूळ संख्याचा लसावी, बघा, मूळ संख्याचा लसावी त्या त्या दोन संख्याच्या गुणाकार इतका असतो. बघा, त्या दोन, हे कधी लक्षात ठेवायचं रे? त्या दोन संख्याच्या गुणाकार एवढा असतो. कशा एवढा असतो बाळांनो? गुणाकारा एवढा असतो. या दोन संख्यांचा लसावी नेहमी त्यांच्या गुणाकार एवढा असतो. तर अशा प्रकारची आपण आज मूळ संख्या बघितल्या, तर एकूण मूळ संख्या तरी 25. आता बघा, 1 ते 100 पर्यंत एकूण संख्या 100, बरोबर? आता 1 ते 100 पर्यंत 100 संख्या असेल, त्यातले आपण घेतले मूळ संख्या किती घेतल्या बघा बाळांनो, तर 25 घेतल्या, म्हणजे 25 मूळ संख्या घेतल्या, बरोबर आहे. आणि आता मला सांगा, त्याच्यामध्ये खाली किती संयुक्त संख्या उरल्या रे? 75. आता मला सांगा, 75 संयुक्त संख्या आहेत का? तर 75 संयुक्त संख्या नाही. का? कारण की जे एक अंक आहे ना, तो एक अंक नाही मूळ आहे आणि नाही संयुक्त संख्या आहे. बघा रे, म्हणजे एक हा अंक जो आहे तो नाही मूळ आहे नाही संयुक्त आहे. म्हणून मला सांगा, ह्या मूळ संख्या किती झाल्या रे? 25. तर संयुक्त संख्या किती झाल्या एकूण? तर संयुक्त संख्या झाल्या 74. अशा पद्धतीने आता आपण मूळ संख्येचा, त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त संख्या काय असतात ते नक्कीच बघू. तर बघा, मूळ संख्येमध्येच आपण हे दोन पॉईंट पण खूप इम्पॉर्टंट आहेत ते बघूया. बघा, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज बाळांनो नेहमी लक्षात ठेवायची, लक्षातच ठेवायची, पाठच करून टाकायचं. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती आहे? 1060. आणि 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज किती रे? 328. ह्या गोष्टी पाठच ठेवायच्या. कसं आहे, बऱ्याच वेळेस एक्झामला आहे तर त्या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येची बेरीज तर करू शकत नाही, त्यामुळे सिंपल आपली मेथड वापरायची, पाठ करून टाकायचं. बघा, हुकुमपट्टी नाही करायची, लक्षात ठेवायची, 1060 आणि 328. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.